मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिली mangaon येथील कर्णबधीर मुलाला उपचारासाठी 6.5 लाख रुपयांची मदत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आगळीवेगळी कार्यपद्धती आणि जनतेच्या मदतीसाठी धावून जाण्याचे अनेक किस्से आपण ऐकले आहेत. तशाच प्रकारे mangaon तालुक्यातील खडकोली या दुर्गम भागातील कर्णबधीर तरुणाच्या मदतीला मुख्यमंत्री धावून गेले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी या मुलाच्या उपचारासाठी 6.5 लाख रुपयांची मदत दिली आहे. mangaon तालुक्यातील खडकोली गावचा 13 वर्षाचा शिवतेज पवार हा जन्मजात कर्णबधीर आहे. घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे उपचार करणे शक्य नसल्याने त्याने मुख्यमंत्र्यांकडे मदत मागितली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत शिवतेजला उपचारासाठी 6.5 लाख रुपये पाठवले आहेत. आमदार गोगावले यांनी ही मदत पवार कुटुंबियांच्या स्वाधीन करताच पवार कुटुंबीय भावूक झाले. आपण हे उपकार कधीच विसरणार नाही, अशी प्रतिक्रिया शिवतेजच्या वडिलांनी दिली आहे.
नमस्कार, मी कमलेश तुकाराम पवार आणि माझी दोन मुलं, एक मोठा मुलगा शिवतेज कमलेश पवार आणि हा छोटा मुलगा कुणाल कमलेश पवार. हे जन्मतःच कर्णबधीर आहेत आणि त्यांना आता एक ऑपरेशन करून कॉकलर इम्प्लांट असं ऑपरेशन केलं आणि त्या दोघांना एक कॉकलर इम्प्लांट ऑपरेशन करून त्यांना एक आपण मशीन बसवली. तर आता ती साधारण 7 वर्ष त्या मशीनला झाले, तर आता ती मशीन बंद पडली. तर तिची साधारण किंमत 6,73,000 आहे. तर ते आता मशीन त्याला जर लावली नाही आपण तर त्याला काही ऐकायला येत नाही आणि ऐकायला न आल्यामुळे त्याला शाळेतसुद्धा ऐकायला किंवा बोलायला प्रॉब्लेम होतो आणि तो प्रॉब्लेम त्यांचा झाल्यामुळे मला खूप म्हणजे ती मशीन बसवल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय काय नव्हता. आणि मी माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी आमदार साहेबांना गेलो, जे आपले लाडके आमदार भरत शेठ गोगावले आहेत त्यांच्याकडे मी हा माझी समस्या घेऊन गेलो आणि शेठनी मला आश्वासन दिला की ते आपलं आपण काम करून टाकू. आणि मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आम्ही शेठनी आम्हाला लगेच 8-10 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर वर्षा बंगल्यावर गेलो, मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि तो काम पूर्ण असे एक त्या मशीनची साधारण 6,73,000 एवढी रक्कम आम्हाला त्या मशीनसाठी दिली आणि माझ्या आता मुलांना ती मशीन मी बसू शकतो आणि त्यांना ते आवाज येऊ शकतो. तर मी मुख्यमंत्र्यांचे आभार आयुष्यभर विसरू शकत नाही, त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहीन. त्याचबरोबर आमचे आमदार भरतशेठ गोगावले यांनीसुद्धा माझ्यासाठी सुरुवातीला ऑपरेशनसाठी सुद्धा त्यांनी मला खूप हातभार लावला होता आणि ह्याही मशीन देखील मला हातभार लावला, तर त्यांचेसुद्धा उपकार मी विसरू शकत नाही. मी लोकं म्हणतात की देव कधी पाहिला नाही, पण मी आमदारांच्या रूपाने एक गोगावले साहेबांमध्ये देव पाहिला आहे आणि त्यांचे मी उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही.